सगळ्या योजना पदावर काढून घेणार. पदं महत्वाची नाही. पदं काय असते तुम्हाला? पदं ठीक आहे, घेऊन जातो पदं. त्याचा उपयोग कसा करायचा हे तर समजत नाही. त्याच माहिती पदाचा उपयोग कसा करायचा? पदं घेऊन वापरू. मी मला नेमून तीन वर्ष झाले, मी एकही पदाधिकारी अजून नेमलेला सिंगल पदाधिकारी आहे. मला रोज सांगते तुमच्या पक्षाची याद्या द्या, माझ्याकडे अनुसूचित जाती जमाती दोन्ही पद आहेत महत्वाची. मी एक बी नेमलं नाही, मला काढून टाका, मी नेमलं नाही का? मला काढून टाका ना, मला मला काय करायचं पद? मला माझं काय मी परत नाही का नेमत नाही? तर साहेब म्हटलं मला फक्त भाषण करणारेच पोरं भेटायचे कार्यक्रम, मला प्रॅक्टिकल करणारे भेटणार नाही, मी त्यालाही जबाबदारी देतो म्हणून ते थांबायला लागले सर. तर हीच हीच परिस्थिती अशी आहे की पदं तुम्हाला या आठवड्यात, पुढच्या आठवड्यात, तुमचं काम आहे, तुमची यादी आहे, तुमची.
डी एन कोळी, महाराष्ट्र राज्याचा शिवसेना पक्षाचा अनुसूचित जाती जमाती विभागाचा राज्याचा प्रमुख आहे. आज आमचे मुख्य नेते माननीय एकनाथरावजी शिंदेसाहेब यांच्या आदेशाने व शिवसेनेचे मुख्य सचिव माननीय संजयजी मोरे साहेब यांच्या आदेशाने महाराष्ट्र राज्यातील सर्व ओबीसी बारा बलुतेदार या विभागातील सर्व प्रमुख पदाधिकारी, सर्व जिल्हा प्रमुख यांची बाळासाहेब भवनमध्ये आज बैठक आयोजित केली होती. पक्षाने दिलेले सर्व कामाचे, संघटनाचे सर्व नियम त्यांना समजावून सांगितले आणि सभासद वाढवण्यासंदर्भात या ठिकाणी आम्ही त्यांना काही सूचना केल्या. महाराष्ट्रातील जुन्या जिल्हा प्रमुखांची नियुक्ती कायम करण्यात आली. नवीन जिल्हा प्रमुखांना आम्ही नवीन नियुक्त्या दिल्या आणि या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये ओबीसी बारा बलुतेदाराचं संघटन मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रामध्ये या विंगला आम्ही कार काम करण्यासाठी आज कार्यरत करण्यात यशस्वी ठरलो. आणि पूर्ण महाराष्ट्रामध्ये आमचा ओबीसी बारा बलुतेदार, अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती या सर्व शिवसेनेच्या उपशाखा आहेत, या सर्व शिव शिवसेनेचे विभाग आहेत. या विभागाच्या वतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये आजपासून नोंदणी, शिवसैनिकांची नोंदणी सुरू करण्यात आलेली आहे. आणि आम्हाला महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती जमाती ओबीसी बारा बलुतेदार यांची संपूर्ण महाराष्ट्रामध्ये पंचवीस लाख सदस्यांची नोंदणी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये येत्या नगरपालिका, पंचायत समिती आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकीच्या अगोदर पूर्ण करावयाची आहे. ती आम्ही निश्चितपणे पूर्ण करू. त्या संदर्भात आजच्या मीटिंगमध्ये आमचे विषय झाले, चर्चा झाली आणि महाराष्ट्रातून आलेले सर्व पदाधिकारी, सर्व आमचे सन्माननीय जिल्हा प्रमुख, सर्व राज्याचे पदाधिकारी, सर्व सभासद फॉर्म, नोंदणी फॉर्म घेऊन महाराष्ट्रामध्ये कार्यरत होण्यासाठी गेलेले आहेत. महाराष्ट्रातल्या गेल्या सत्तर वर्षामध्ये इतिहास जर पाहिला तर सत्तर वर्षामध्ये ओबीसींना फक्त घोषणाशिवाय कुठल्याही राजकीय पक्षाने काही दिलेलं नाही.
पण शिवसेनेचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे असताना त्यांनी गेल्या सत्तर वर्षामध्ये महाराष्ट्रामध्ये ओबीसीसाठी फक्त अकरा महामंडळ होते. शिंदे साहेबांनी नवीन अठरा महामंडळ ओबीसीसाठी स्थापन केले. प्रत्येक जातीला, परीट समाजाला महामंडळ दिलं, वरा वडार समाजाला महामंडळ दिलं, कुंभार समाजाला महामंडळ दिलं, ओबीसीला महामंडळ दिलं आणि या महामंडळ कार्यरत केले आणि या महामंडळाला करोडो रुपयाचा निधी दिलेला आहे. आणि या ठिकाणी ओबीसीला न्याय देण्याचं काम खऱ्या अर्थानं एकनाथ शिंदे साहेबांनीच केलेलं आहे. सत्तर वर्षामध्ये कुणीही केलेलं नाही आणि येत्या काळामध्ये ओबीसीला जर न्याय कुणी देईल तर शिंदे साहेब देतील, आमचा काय दुसरा विषय नाही आहे. आणि शिंदे साहेबांनी शि ज्या ज्या गोष्टी ओबीसीसाठी केल्या त्या सर्व गोष्टीला या ओबीसी समानानं समाजानं मान्यता दिलेली आहे. त्याच्यामुळं आम्ही पंचवीस लाख सभासदाचं टार्गेट जरी ठेवलं असलं तर आम्ही महाराष्ट्रामध्ये एक कोटीपर्यंत सभासद आमचे पूर्ण होतील अशी आशा व्यक्त करतो.
या ठिकाणी शिवसेना बारा बलुतेदारांची राज्यस्तरीय बैठक संपन्न झालेली आहे. या बैठकीचं निमंत्रक म्हणून माझ्याकडे जे आपले शिवसेना पक्षाचे सचिव, मुख्य सचिव संजयजी मोरे सर यांनी व तसेच आमचे मार्गदर्शक व एस सी एस टी समाजाचे प्रवर्गाचे प्रदेशाध्यक्ष डी एन कोळी साहेब यांनी दिलेली जबाबदारी आणि या ओबीसी बारा बलुतेदाराचं संघटन कुठं तर विखुरलेलं आहे, ते संघटन पुन्हा नव्यानं उभारावं आणि शिवसेनेची जे ब्रीदवाक्य आहे व एकनाथरावजी शिंदे साहेबांनी जे योजना संकल्पना आखली, गाव तेथे शाखा आणि घर तेथे शिवसैनिक, ह्या ही जी योजना आहे, ही योजना पूर्ण महाराष्ट्रभर पसरवण्यासाठी व ओबीसींचं संघ संघटीकरण बळकट करण्यासाठी आज या ठिकाणी हा कार्यक्रम व बैठक आयोजित केलेली होती.
शिवसैनिकांना काय आव्हान करायला?
आज या ठिकाणी आलेले समस्त जे काही पदाधिकारी होते त्या सर्व पद पदाधिकाऱ्यांना शिवसेना घराघरात कशी पोचवायची, त्याच्यानंतर आपले जे ओबीसी बारा बलुतेदार आहेत त्यांचे जे काही अडीअडचणी प्रश्न आहेत या सर्व प्रश्नावर कसं मात करायचं या सर्व गोष्टीची या ठिकाणी चर्चा झालेली आहे.
धन्यवाद.